दिवसाचा आहे, त्यामुळे आपण मिळमिळीत बसता कामा नये. तर सर्वप्रथम महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, माता जिजाऊ यांना सर्वप्रथम मी त्यांच्या विचारांना अभिवादन करते. तसंच आजच्या सभेला उपस्थित असलेले आपले सत्कार मूर्ती सोनावणे साहेब आणि मोहिनीजी गायकवाड आणि सर्व उपस्थित, सर्वांची काही नावं घेत नाही, सर्व उपस्थित मान्यवरांना जय भीम करते. आणि माझ्याबरोबर आलेल्या माझ्या मैत्रिणी, माझ्या पक्षाच्या सर्व पदाधिकारी, नेरळ शहर अध्यक्ष चव्हाणताई आणि नेहा गायकवाड या माझ्या सहकारिणी यांचे सुद्धा आभार व्यक्त करते आणि आपल्याला सर्वांना जय भीम करून मी माझ्या मनोगत थोडक्यातच सांगणार आहे. आता आपला पक्ष हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा इतका जोमाने चाललेला आहे आणि या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे काम आमच्या अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांना 2 वर्ष 3 वर्ष तिसरं वर्ष आहे. तर इतकं जोमाने चालू आहे की आम्हाला असं नेतृत्व भेटलेलं आहे की जे नेतृत्व सर्वांना घेऊन चालणार आहे, सर्वांना बरोबर नवीन संधी देणारं नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे. आणि हे नेतृत्व स्वीकारून आम्ही त्यांच्या बरोबरीने अगदी हिरिरीने काम करत आहोत. आणि ज्या ज्या पक्षाचा जो अजेंडा आहे तो अगदी नियमाने, नीती नियमाने आणि प्रामाणिकपणे सर्व आमचे पदाधिकारी असतील, आमचे जे नेरळचे आहेत कार्यकर्ते, आमच्या गायकवाड साहेब जे आपले संगमशिवे, हे सुद्धा तिथे नेरळमध्ये इतके जोमाने काम करत आहेत. आमचे आढाव साहेब आहेत नेरळ अध्यक्ष, ते सुद्धा या पक्षाचं काम इतके हिरिरीने करत आहेत साहेब. तर असं असताना सुद्धा या पक्षामध्ये द्विफळी निर्माण करण्याचं काम इथं चालू झालेलं आहे. असे काही महाभाग आहेत की या पक्षामध्ये आणि ते दुसरीकडून आले आहेत, दुसरीकडे उड्या मारून इकडे आलेले असताना या पक्षामध्ये दुफळी निर्माण करतायत. तर अशा नेत्यांना मी एकच सांगू इच्छिते की एक गोष्ट आहे, एक खेडेगाव असतं आणि ते खेडेगाव अगदी म्हणजे त्याला काही रस्ता वगैरे काहीच नसतो त्या गावात येण्या जाण्यासाठी. तर त्या गावामध्ये एक गाढव राहत असतं, त्या गाढवाचं नाव असतं बाळू. तर एक दिवस काय होतं, तो बाळू नावाचा जो गाढव असतो तो त्या गावाला इतका कंटाळलेला असतो की तो म्हणतो की मी आता या गावाला कंटाळलेलो, मला काहीतरी मार्ग म्हणजे मला काहीतरी शहराच्या ठिकाणी जायला पाहिजे. तर तो चालत आपला तो जातो दुसऱ्या गावाला.
आणि जात असताना तिथे एक वाट निर्माण होते. आता त्या शहराची त्याला हे लागल्यावर तो तिकडेच राहतो. नंतर काही दिवसांनी असं समजतं की त्या गावातली जी कुत्री असतात ती सुद्धा त्याच्या मागे जातात, कारण गाढव कुठे गेलाय, गाढव चांगला खातपीत असेल किंवा चांगला आरामात राहत असेल म्हणून त्याच्या मागे त्यांच्या गावातली कुत्री सुद्धा जातात. नंतर काही दिवसांनी त्या म्हणजे ती माणसं सुद्धा त्या शहरापर्यंत त्या वाटेने जातात. काही त्यांच्या गावातली कोंबड्या असतील, काही असतील, म्हणजे सगळे प्राणी सुद्धा त्यातून जातात आणि तिथे एक वाट निर्माण होते. आणि वाट निर्माण झाल्यानंतर ती लोक त्या वाटेने ये जा करत असतात. काही दिवसांनी मग काय होतं, एक GR निघतो त्या गावाचा, म्हणजे त्यांची दळणवळण चालू झाल्यानंतर त्या गावामध्ये म्हणजे आता शहरात झाल्यानंतर त्यांचं सगळं काम चालू राहतं. आणि मग त्या गावामध्ये GR निघाल्यानंतर एक इंजिनियर तिथे येतो. इंजिनियर आल्यानंतर त्याला रस्ता म्हणजे बनवण्याचं काम दिलेलं असतं आणि रस्ता बनवण्याचं काम दिलेलं असताना त्या गावातील लोकांच्या समोर तो येतो आणि म्हणतो की मला रस्ता बनवायचा आहे. तर ती लोक म्हणतात नाही, आम्ही तर या रस्त्यानेच ये जा करतो. ती लोक असतात, आम्हाला रस्ता आहे, आम्ही याच या रस्त्याने ये जा करत असतो. तेव्हा तो इंजिनियर हसतो आणि म्हणतो तुम्ही ज्या रस्त्याने जात आहात तो रस्ता आडवळणाचा आहे आणि तिथे पोचायला तुम्हाला उशीर लागेल, परंतु मी जो रस्ता बनवणार आहे तो सरळ आहे आणि त्या सरळ मार्गाच्या रस्त्याने जर तुम्ही गेलात तर तुम्ही तिथे लवकर पोचाल. अशा सांगायचं तात्पर्य काय आहे की या पक्षामध्ये अशा लोकांच्या मागे काही लोक गेलेले आहेत, परंतु त्यांचं भविष्य काहीच नाही. आम्हाला असं नेतृत्व मिळालेलं आहे की आम्ही त्या रस्त्याने ज्या रस्त्याने जाणार आहोत तो योग्यच रस्ता आहे आणि त्या मार्गानेच आम्ही सगळे जाणार आहोत, असं नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे. तेव्हा या पक्षामध्ये काम करत असताना मला तर असं वाटतं की आतापर्यंत जे आम्हाला नेतृत्व मिळालेलं आहे त्या नेतृत्वाच्या मागे आम्ही महिला सेफ आहोत, आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचणी येत नाही आणि आम्ही कधी रात्र असो दिवस असो त्या बिनधास्तपणे आम्ही जाऊ शकतो, आम्हाला घरूनही कुठला प्रॉब्लेम येत नाही. कारण का तर नेतृत्व तसं आहे, त्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे, म्हणून आम्हाला घरातून सुद्धा आम्हाला तो पाठिंबा दिला जातो आणि म्हणून आम्ही हे काम आम्ही करत असतो. आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम चालू असताना साहेब बघा, आम्ही सुरुवातीपासून ज्या ज्या वेळेस साहेबांचा वाढदिवस असतो त्या त्या वेळेला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना खाऊ वाटप असो, आश्रमाला खाऊ वाटप असो किंवा एखादा कुठे शाखा ओपन करायची असो, असे विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही आतापर्यंत राबवत आलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर इथं महिला आश्रम आहे, तिथं सुद्धा आम्ही याचा कार्यक्रम केलेला आहे, अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि ज्या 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 वेळेला आपल्यावर अन्याय अत्याचार कुठेही काही झालेला असलं, पहिलं निवेदन आमचं असतं पोलीस स्टेशनला आणि त्या निवेदन द्यायला आमचे सर्व जे कार्यकर्ते आहेत ते आवर्जून उपस्थित राहतात. असं कोणीच नाही की कुठली सबब सांगत नाही. आणि या असं काम चालू असताना जर तुम्ही वेगळा गट निर्माण करून, वेगळा हे करून आणि तिथं पक्ष पद वाटप करत असतील तर हा कुठला नाही, कुठल्या कायद्याने तुम्ही पद वाटप करता? कुणाला इथं एक अध्यक्ष असताना दुसरा अध्यक्ष तुम्ही निवडता, हे कुठल्या कायद्याने निवडता, कुणाला विचारून निवडता? याचा सगळ्या वरच्या लोकांनी विचार करून याच्यावर विनियमन करून या जे असे लोक आहेत त्यांना वेळीच जर तुम्ही सबब दिली तर या पक्ष आपल्याला वाढीस म्हणजे वाढीस लागेल आणि या पक्षाची हानी होणार नाही. अशा लोकांपासून आपण सावध राहावं आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि महिलांना मी सांगू इच्छिते की अशा लोकांच्याकडे लक्ष न देता आपल्या पक्षाचं काम आपण जोमाने करायचं, भले कुणी काय करू. आता माझं अध्यक्षपद एका दुसऱ्याला दिलेलं आहे, कुणाला दिलं ते माहिती नाही, पण मी अध्यक्ष आहे, मला तुम्ही मानता, मी अध्यक्ष आहे, माझ्या पक्षाचा अध्यक्ष आहे. आणि जरी अध्यक्ष राहिली नाही तरी मी माझ्या पक्षाचं काम करणार आहे. आणि हा पक्ष बाबासाहेबांचा पक्ष आहे. बाबासाहेबांनी आपल्या महिलांना किती आरक्षण वगैरे दिलेले किंवा बाबासाहेबांनी आपल्या राजीनामा दिला मंत्रिपदाचा आपल्यासाठी, तर आपण बाबासाहेबांसाठी एक पदाचा काही त्याग करू शकत नाही का? पद कशाला पाहिजे? आपल्याला पद नसताना सुद्धा आपण हे काम करू शकतो. हे आपण सगळ्यांनी डोक्यात फिट टाकायचं. आणि ज्या ज्या वेळेला आपल्यावर अन्याय अत्याचार होईल त्या त्या वेळेला हिरामनभाई गायकवाड हे आपले अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवायचं. तिथे तिथे ते पोहोचतील, तुम्ही फक्त फोन करायचा, एका फोन मध्ये आम्ही तिथे येऊ, तुमच्या ज्या समस्या असेल त्या सोडू. आणि ही तुम्हाला मी ग्वाही देते आणि इथेच थांबते. नमो बुद्धाय, जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
अलकाताई आगे बढ़ो.
त्याचसमोर त्या ठिकाणी.